सुरुवातच एका ब्रेकिंग न्यूजनं आपण करूया. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा सध्या राजकीय गाजावाजा सुरू आहे. या फाउंडेशन मार्फत जनतेला अगदी त्वरित वैद्यकीय मदत करण्यात येते. मात्र फाउंडेशनच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी करा याकरता खासदार संजय राऊतांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं आहे. एकूण तीन पानांच्या या पत्रात राऊतांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर अनेक आरोप केलेले आहेत. शिवसेनेचे राजू वाघमारे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. राजूजी, देवेंद्र फडणवीसांनी कल्याण डोंबिवली मतदारसंघातून श्रीकांत शिंदेच उमेदवार असतील महायुतीचे हे जाहीर केलं आणि त्यानंतर आपण बघतोय संजय राऊतांनी घणाघाती आरोप केलाय आणि तोही श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर केलाय. काय सांगाल?
नाही, कसं आहे की संजय राऊत यांच्या आरोपाकडे किती लक्ष द्यायचं हा प्रश्न मोठा आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन जे गरिबांना मदत करतं, त्यांचे हजारो लाखो लोकांचे उपचार त्या फाउंडेशननी केलेत. आज त्या प्रत्येक गरिबाच्या घरामध्ये आनंद आहे, का तर या फाउंडेशननी जे काम केलेलं आहे. आणि अशा फाउंडेशन बद्दल ज्यावेळी आपण आरोप करतो, कसं झालेलं आहे माहिती आहे का की संजय राऊत साहेबांचा चष्मा त्यांनी जो घातलेला आहे तो कदाचित पिवळा झालेला असावा किंवा त्यांना कावीळ झालेली असावी, कारण जे आपल्याला वाटतं त्याच्यामुळे जग त्यांना ते तसं दिसायला लागलेलं आहे. कारण ते ते कसं झालेलं आहे माहिती आहे का की मनी वसे ते स्वप्नी दिसे.
हम्म हम्म हम्म
त्यांच्या मनात, त्यांच्या हृदयात भ्रष्टाचार जो भरलेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली ते आतमध्ये जाऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना आरोप करण्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय राहिलेला नाही.
हम्म हम्म पण त्यांनी थेट पंतप्रधानांना पत्र लिहिलंय राजूजी.
आणि आदर मग आता हेच तर मोठी गंमत आहे ना की जी गोष्ट होते त्या राज्यामध्ये तुम्हाला कंप्लेंट करायची असते, पंतप्रधानाला कंप्लेंट तुम्ही करणार, त्याला काय अर्थ आहे का? हा प्रसिद्धीचा गवगवा आणि काही करायचं पण प्रसिद्धीत राहायचं यासाठी संजय राऊतांची जी धडपड असते त्या धडपडीचा हा एक उत्तम नमुना आहे. म्हणजे बघा की मुंबईत किंवा ठाण्यात जे काय होतं त्याची
नक्की राजूजी, मला मला क्षमा करा, काही क्षण थांबवते. संजय राऊत काय म्हणाले बघूया.
त्यात परदेशी कंपन्या किती आहेत, त्या पैशाचा विनियोग कशा प्रकारे सुरू आहे, या संदर्भात मोदी काही बोलायला तयार नाही. तो खाजगी ट्रस्ट आहे, पण सरकारी असल्याचा दाखवून त्याच्यामध्ये लाखो कोटी रुपये गोळा केले.
महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा एक छोटा घोटाळा, छोटा म्हणता येणार नाही, किमान तो पाचशे ते सहाशे कोटीचा आहे, छोटा म्हणता येणार नाही, पण त्यांच्यासाठी छोटा, कारण ते आठ हजार दहा हजार कोटीच्या वरच जात असतात. गेल्या काही दिवसापासून आम्ही पाहतो आहे, मला अनेकांनी माहिती दिली, त्यातल्या त्यात नितीन सातपुते नावाचे एक सिनियर वकील आहेत. नितीन सातपुते यांनी धर्मादाय आयुक्तांकडे रितसर माहिती मागितली आणि तक्रार केली की हे जे shrikant shinde फाउंडेशन आहे त्यांचे व्यवहार नक्की काय आहे, फाउंडेशन त्याचे व्यवहार काय आहेत, त्यांची आर्थिक उलाढाल काय आहे, लाखो कोट्यावधी कोट्यावधी रुपयाची उलाढाल हे लोक करतात असं त्यांच्या एकंदरीत व्यवहारावरून दिसतंय. कोट्यावधी बरं का, म्हणजे आता मी मध्यंतरी आता पाहिलं की कोट्यावधी म्हणजे किती, I will show you. त्यांचा एक वैद्यकीय मदत कक्ष असेल, नगरमधील पस्तीस रुग्णांना नव्वद दिवसात मिळाले सत्तर लाखांचे अर्थसहाय्य. किती, म्हणजे हे एक बातमी आहे. असे गणेशोत्सव स्पर्धा कोट्यावधी रुपये वाटले, गणपतीसाठी पाचशे पाचशे सहाशे सहाशे एस टी गाड्या बुक करण्यात आल्या, त्याचे पैसे कोणी भरले वगैरे सोडून हा नंतरचा मुद्दा आहे. म्हणजे हे कोट्यावधी रुपयांचा हा खर्चाचा सरळ अर्थ आहे, हा कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत या फाउंडेशनतर्फे. हे जे बाळराजे आहेत सरकारचे, हे सरकारचे बाळराजे आहेत, हे मुख्यमंत्री कार्यालयात बसून आणि त्यांचे जे लोक आहेत, बाळराजांचं मंडळ आहे, हे चंदा धो धंदा लो याच माध्यमातून हे पैसे गोळा करतायत. नितीन सातपुते वकील यांनी धर्मादाय आयुक्तांकडे माहिती मागितली आहे की यांची बॅलन्स शीट, यांना कोणी देणग्या दिल्या त्यांची माहिती आम्हाला माहितीच्या अधिकारात द्या आणि यांची चौकशी करा. पण गेल्या दीड एक महिन्यापासून ते पाठपुरावा करतायत. धर्मादाय आयुक्त प्रचंड दबावाखाली आहेत. ही सामान्य माहिती आहे, एक सामान्य नागरिक मागतोय महाराष्ट्राचा, देशाचा, तो का दिला जात नाही? माझ्या माहितीप्रमाणे या श्रीकांत फाउंड काय shrikant shinde फाउंडेशनच्या खात्यामध्ये गेल्या काही वर्षात फक्त चाळीस ते पन्नास लाखाची उलाढाल झालेली आहे. मी फक्त म्हणतो आहे, पण त्यांनी जो खर्च दाखवलेला आहे, त्यांच्या जाहिराती, त्यांच्या केलेल्या घोषणा या काही कोटींमध्ये आहेत.
या काही कोटींमध्ये आहेत. इथे दीड कोटी, तिथे दोन कोटी, तिथे सत्तर लाख, त्यानंतर साडेपाचशे सहाशे कोकणात एसट्या सोडलेल्या आहेत, हां, त्याचे लाखो कोट्यावधी रुपये. हे पैसे कुठून येतात? हे दानशूर आणि हे कर्णाचे अवतार कोण आहेत जे निवडणूक रोख्यांप्रमाणे तुम्हाला पैसे देत आहेत, तुम्ही ते पैसे खर्च करताय असं दाखवताय. मुळात त्याचा हिशोब आणि त्याचा व्यवहार, त्याची माहिती धर्मादाय आयुक्ताकडे नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, मुख्यमंत्री कार्यालयात बसून आपण बिल्डर्स, ठेकेदार ज्यांना तुम्ही कंत्राट देताय, उदाहरणार्थ आठ हजार कोटीचं ॲम्ब्युलन्सचं कंत्राट दिलं आहे, कोणाला दिलं आहे? बाळराजांचे ते फार जवळचे आहेत. आठ हजार कोटी कं कंत्राट आहे साधारण तीन हजार कोटीचं काम, तीन हजार कोटीचं दिलं आठ हजार कोटी, बरोबर ना? अशी अनेक नावं आमच्याकडे आहेत. ही सुमित नावाची कंपनी. आणि मग ह्या माध्यमातून पैसे फाउंडेशनच्या माध्यमातून वळवायचे, रोखीत, रोखीत, चेकमध्ये नाही, चेकमध्ये चाळीस ते पन्नास लाखाचीच उलाढाल आहे. आणि मग हा पैसा कुठे वापरला जातोय? हा पैसा राजकारणात वापरला जातो. हा पैसा गद्दार आमदार खासदारांना आपल्याकडे वळवण्यात वापरला जातो. आणि
राजू वाघमारे आपल्या सोबत आहेत. राजूजी, आपण ऐकलं असेल संजय राऊतांनी काय म्हटलंय, चंदा द्या धंदा घ्या अशा प्रकारचं हे काम फाउंडेशन करताय असा गंभीर आरोप केलाय त्यांनी.
सगळ्यात पहिली गोष्ट की संजय राऊतजी जे म्हणत होते की कोणत्या वकिलांनी धर्मदाय आयुक्ताकडे एक दीड महिन्यापूर्वी अर्ज मागी अर्ज केलेला आहे आणि माहिती मागितलेली आहे.
हो हो सातपुते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माहितीच्या अधिकाराखाली तुम्ही माहिती मागवताना तीस दिवसाचा मिनिमम कालावधी लागतो. तर राऊतजी स्वतःच म्हणतायत एक दीड महिना झाला, त्यांनी थांबावं, धर्मदाय आयुक्त त्यांना माहिती देईल. एवढी घाई करून निवडणुकीचा फायदा घेण्यासाठी आरोप करण्यासाठी बाहेर येण्यात काही अर्थ नाही. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा की ज्या फाउंडेशन तर्फे जी मदत दिली जाते ती तर सामान्य जनतेला, गरिबांना या सगळ्या मदती केलेल्या आहेत आणि ज्यांना ज्यांना दिलेली आहे त्यांना त्यांना ती मदत मिळालेली आहे. त्याच्यामुळे फाउंडेशनच्या नावाखाली गैरव्यवहार करण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्याचा सगळा हिशोब दिलेला आहे. आता काही घोषणा ज्या म्हणत असतील की या घोषणा केल्या आणि त्या घोषणा केल्या, मला संजय राऊतांना प्रश्न विचारायचा आहे की शिवसेना ज्या पद्धतीच्या सभा ऑर्गनाईज करते, ज्या पद्धतीने शिवसेनेचे नेते संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात फिरतात, ज्या पद्धतीचा दौऱ्याचा कार्यक्रम आखला जातो, राऊतांनी त्याचा पैसा कुठून येतो शिवसेनेकडे, त्याचं खातं काय आहे याचा हिशोब द्यावा ना, त्या चार्टर्डचा हिशोब द्यावा.
हम्म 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 पण पण तुम्हाला असं वाटतं श्रीकांत शिंदेच निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्यांचं नाव खराब करणं आणि अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये श्री एकनाथ शिंदेची प्रतिमा मलिन करण्याचा हा प्रकारे प्रयत्न आहे?
काय बघा, एक लक्षात घ्या, सगळ्यात विकास कामाचा एक दुसरा महापुरुष या देशामध्ये मोदींनंतर महाराष्ट्रात असेल तर ते आदरणीय eknath shinde, आणि त्यांचा विकास काम करण्याचा धडाका हा सगळा धडाका बघून त्यांना कोणत्याही परिस्थितीत बदनाम करायचं आणि श्रीकांत शिंदेचा सहारा घ्यायचा. आता shrikant shinde अगदी केक वॉक सारखे निवडून येणार आहेत, मग त्यांना बदनाम करायचं, त्यांच्यावर असे शिंतोडे उडवायचे. पण ह्याच्यातून सामान्य जनता आता हसते राऊतांकडे, कारण पुरावे काही नाहीत, हवेत बडबड करायची आणि म्हणतायत काय तर श्रीकांत फाउंडेशन जो वैद्यकीय कामावर खर्च करतात, अहो काम कोणासाठी करतायत? या गरिबांसाठी करतायत, या मजुरांसाठी करतायत, या दलितांसाठी करतायत, ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्यासाठी काम करतायत.
बर
आणि अशा अशा आदरणीय कामासाठी पण जर राऊतांना राजकारण करायचं असेल तर महाराष्ट्रातली जनता राऊतांना माफ करणार नाही.
हम्म
आपण काय बोलतोय, प्रसिद्धीत राहण्यासाठी तुम्ही ज्या पद्धती वापरताय त्याचे पुरावे तुमच्याकडे नाही आहेत.
नक्की
तुमच्याकडे काही नसताना फक्त घोषणा.
नक्की राजूजी, तुम्ही असं म्हणताय, नक्की तुम्ही असं म्हणताय की राजकारणाकरता हे सगळे गैरकारभाराचे आरोप केले जात आहेत. राजूजी आभार, आपण सविस्तरपणे न्यूज एटीन लोकमतशी बोललात, आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. डॉक्टर shrikant shinde फाउंडेशनवर गैरप्रकाराचे, गैरकारभाराचे आरोप केले जात आहेत. संजय राऊतांनी या संदर्भात आरोप केलेले आहेत. पुढे.